खात्यामध्ये जे आहे 3000 रुपये आल्यानंतर त्यांनी महिलांनी जे आहे हा जल्लोष साजरा केला. खासदारकीच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना मॅडम लाभार्थीला कोणातरी भरवा ना. लाभार्थीला मध्ये ये. हा मॅडम भरवा जरा. हा सॉरी सर. अरे मोबाईल.
सरका ना इकडे, सरका.
3000 आले, आवाजच नाही तुमच्या लोकांना.
इकडे इकडे ना.
आवाज द्या, आवाज द्या. हा फुगडी घ्या, घ्या फुगडी.
या ठिकाणी आपण
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे या ठिकाणी
मागे पुढे नका जाऊ ना प्लीज, तरी चालेल. माझा QR code देतो मी तुम्हाला.
अरे मैं ऊपर है तेरे पीछे. विभव मागे आहे ना विभव.
हे मागे या जरा. चालेल, मोबाईल दाखवा, मोबाईल दाखवा.
ये मागे ट्रॅफिक बंद आहे. म्हणा म्हणा.
खरं तर आज मनापासून मुख्यमंत्र्यांचे आभार मानायला या सगळ्या महिला भगिनी इथे आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला आणि खऱ्या अर्थाने आज त्यांच्या अकाउंटला काल रात्रीपासून पैसे यायला लागलेले आहेत. आज या महिलांचा जल्लोष बघताय तुम्ही की सरकार नुसतं घोषणा करत नाहीये, तर ते सत्यरूपात आणतंय आणि आज महिलाच्या अकाउंटला 3-3 हजार रुपये आलेले आहे आणि त्याचा मेसेज त्यांच्या ह्याच्यात मोबाईलमध्ये आलेला आहे आणि तो दाखवण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी एक भाऊ म्हणून मुख्यमंत्री जी भूमिका बजावतात, तर Maharashtra तल्या सगळ्या बहिणींकडून त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातले 5,48,422 लोकांचे फॉर्म एक्सेप्ट झालेले आहेत आणि ते लाभार्थी म्हणून ठरलेले आहेत. तर खरं तर हे सक्षम करत असताना महिलांना सगळ्या गोष्टींची माहिती पण व्हायला लागलेली आहे, महिला सुजाण व्हायला लागलेल्या आहेत, स्वतःचे बँक खातं ते काढायला लागलेले आहेत, डॉक्युमेंट जी पूर्तता नव्हती ती पण त्यांनी केलेली आहेत आणि बऱ्याचशा महिला अजून पण लाभार्थी व्हायच्या आहेत, कारण त्यांच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. आणि Maharashtra तली एकही बहीण अशी राहणार नाही, वंचित राहणार नाही, तिच्या अकाउंटला ते पैसे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय.
पैसे आले, परंतु विरोधक असा वल्गना करत आहेत की हे पैसे आले, तुम्ही लवकर काढून घ्या, नाहीतर सरकार परत येईल.
मला असं वाटतं विरोधकांची भूमिका विरोध करण्याचीच असते आणि त्या माध्यमातून त्यांची ते भूमिका निभावतात, पण खऱ्या अर्थाने नुसतं घोषणा करून न थांबता ही जी संकल्पना आहे ती अंमलात आणली, कारण अंमलात आणणारं सरकार हे पहिलंच आहे. कारण अशा योजना, अशा वल्गना बऱ्याच लोकांनी केल्या होत्या, पण खऱ्या अर्थाने आज त्याला मुहूर्तमेढ लागलेली आणि महिलांच्या अकाउंटला ते पैसे आलेले आहेत. आता विरोधक 2 महिन्यांनी इलेक्शन आहेत आणि त्याच्यामुळे गेल्या टायमाला लोकसभेला जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं की जे संविधान जाणार आहे, त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकर अकाउंटमधनं जर काढले नाही तर ते निघून जातील असं संभ्रम महिलांच्या मनात निर्माण करतायत. पण जे संभ्रम तयार करतायत, मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी ही जी योजना आणलेली आहे, पण विरोधकांनी आमच्यापेक्षा जास्ती फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या महिलाच्या अकाउंटला ते पैसे गेलेले आहेत, पण लोकांमध्ये काहीतरी हा फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी अशा प्रकारच्या काहीतरी घोषणा ते करतायत. तर आणि जोपर्यंत आमच्या मुख्यमंत्र्यांनी अशा सगळ्या संकल्पना केलेल्या आहेत तर ते पूर्णत्वास नेतील ही आम्हाला खात्री आहे.